आता थेट पुण्यामध्ये जाणार आहोत. Ajit Pawar त्या ठिकाणी एका पुलाची पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत.
ते बसणार, ते त्यांची जागा आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु नंतर ते बसल्यानंतर थोडीशी घाण तिथं होणार, तर नंतर आपल्याला ह्याला वरनं साफसफाई करायला अशी काही सिस्टीम आहे?
नाही, एखाद वेळेला आम्हाला वरती मॅन लिफ्टरनी माणसं चढवणं याच्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. आणि ते असं जे हे आहे ते लाईट लाईट्स आहे.
ते हे असं दिसतं रात्री, ते हे असं रात्री दिसतं लाइटिंग मध्ये. समोरच्या बाजूने जर पाहिलं ते ते बघा, हे असे दिसतं.
हम्म.
पूर्वीचे जे धागे असायचे ते धाग्यांसारखे
धागे पट्टी पण एक काही हिरवी, काही लाल.
ते असं डिझाईन.
ह्याला ह्याला हाऊसकीपिंगचं काम कोण केलं? नमस्कार, सॉरी, तुम्ही इथं थांबा. मी
बाजू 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 बाजूला या, बाजूला या, बाजूला या, बाजू बाजूला या, बाजू हो हो, खाली बसतो मी, खाली बसतो.
एक सेकंड. येस. सगळ्या मावशी मावशी.
तर ह्या पुणेकर महिला आहेत ज्या अजित पवारांशी संवाद साधतायत. फोटो काढायचा होता त्यांना.
अच्छा, नाही आता फोटो काढतो जातो. खूप बरं वाटतं.
आपण बघतोय ज्या पुणेकर महिला आहेत त्यांनी हा ब्रिज छान झालाय असंही सांगितलेलं आहे अजित पवारांना आवर्जून. मात्र झालेल्या पुलाची पाहणी करत असताना अजित पवारांनी कशा पद्धतीने इथे साफसफाई ठेवावी लागणार आहे याबद्दलही भाष्य केलेलं आहे.
अजून अंतिम टप्प्यात आहे काम, अजून सगळं झालं नाही, पण सगळं झाल्यावर तुम्हाला खूप फरक जाणवेल. आम्हाला ते करायचं आहे, आम्ही सगळे मिळून करतो.
ते सगळं देसाईने हे सगळं आशाने केलंय माझ्या
छान झाली आहे मेट्रोची व्यवस्था, सुंदर केली आहे एकदम.
अच्छा,
शशिकांतनी मी गेले पण हे सगळं
रोडच्या ट्रॅफिक पासून सुटका झाली आमची जरा मेट्रोमुळे.
हा, आता मला हर्डीकर तेच म्हणत होते की आता फार सोपं झालं सगळ्यांना.
रोडला पुण्यात फार ट्रॅफिकचा प्रॉब्लेम झालाय.
ताई, जरा ते रिंग रोडची सगळी कामं झाली आणि आमची मेट्रोची सगळी कामं झाली तर बराचसे वाहनं कमी होती. तोच प्रयत्न झाला. आता हर्डीकर मला सांगत होते साधारण सहा लाख पर्यंत गेले ना प्रवासी, सहा लाख, साडे सहा लाखापर्यंत.
सर, गणपतीच्या दिवशी सहा लाख.
पण ते आता
शनिवार रविवार अख्खं पुणे उतरते रोडवर व नको वाटते रोड क्रॉस करायला. आम्ही तर लक्ष्मी रोडला राहतो.
ते असा जीव मुठीत धरूनच उलटला का तुम्ही कशाला येता फिरायला, अहो म्हणा म्हणून तर मी जगले आहे.
वय वर्ष चौऱ्याऐंशी.
ठीक आहे, ठीक आहे. सगळ्यांना दिवाळीची खूप खूप हॅपी दीपावली.
चला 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 पुढे चला.
चौऱ्याऐंशी वर्षाच्या आजी होत्या, त्यांनी आपली कैफियत मांडली की आता जीव मुठीत घेऊन पुण्यातनं प्रवास करावा लागतो, इतकं ट्रॅफिक पुण्यामध्ये झालेलं आहे, त्यावरती काहीतरी तोडगा काढा, अशा सूचना पुणेकरी आजींनी या सगळ्या इथे उपस्थित असलेल्या उपमुख्यमंत्र्यांना आणि पालकमंत्र्यांना दिल्यात. आणि थेट
जबाबदारी आहे, परंतु ॲडिशनल चार्ज पीसीएमसीचा दिलेला आहे, कारण पीसीएमसीचे कमिशनरांना कुंभमेळ्याच्या करता नाशिकला ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. तर सकाळी मी नेहमीप्रमाणे पिंपरी चिंचवडला निघणार होतो, पण हर्डीकरांनी मला सांगितलं की दादा पहिल्यांदा सात वाजता आपण इथं येऊया, इथं तुम्ही सात पावणे सातला या आणि हा ब्रिज बघा. अशाच पद्धतीच्या दुसऱ्याही ब्रिजचं काम चाललेलं आहे आणि जर कोणी अधिकारी चांगलं काम करत असतील तर आम्हालाही आम्ही पण ते पाहिलं पाहिजे, चांगल्या कामाचं कौतुक पण केलं पाहिजे. आता येताना ब्रिजवरनं बरेचशा आमच्या ना नागरिक भेटले, त्यात महिला होते, त्यात पुरुष होते. त्यांनी त्यांच्या काही गोष्टीचं त्यांनी कौतुक केलं. ब्रिज खूप सुंदर झाला आहे, जायला यायला सोयीचं झालं आहे. बोलता बोलता आपण पलीकडे पेठेत कधी गेलो ते कळत नाही, पेठेतनं जंगली महाराज रोडला आलेलं कधी कळत नाही, अशा प्रकारे. परंतु नदीचा भाग हा अधिक चांगला करावा. थोडंसं भटक्या कुत्र्यांच्याबद्दल त्यांनी तक्रारी केल्या, संभाजी पार्कच्या अस्व अस्वच्छतेच्या बद्दलच्या तक्रारी केल्या. शेवटी काय होतं, नुसतं मंत्रालयामध्ये बसून या गोष्टी समजत नाही. कधी अशा पद्धतीनं राऊंड मारले तरी आपल्यालाही स्वतःला पाहता येतं आणि नक्की नागरिकांचे काय प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांची अपेक्षा असते की आम्ही ज्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतो त्यावेळेस आमचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि त्यांची अपेक्षा ही बरोबर आहे, त्याच्यात दुमत असण्याचं काही कारण नाही. त्याच्यामुळं काहींचं त्यांनी कौतुक केलं, पण काही चांगल्या सूचना देखील केल्या. कुठं काहींनी सांगितलं की थोडंसं आम्हाला ओपन जिमच्या करता किंवा मुलांना, लहान मुला मुलींना खेळण्याच्या करता अशा काही स्पॉट डेव्हलप झाले तर खूप चांगलं होईल. आणि मला पण मला बारीक बघण्याची सवय आहे, त्याच्यामुळे मला जे काही जाणवलं ते पण मी हर्डीकर आणि त्यांच्या टीमला लक्षात आणून दिलं. तर त्यांनी सांगितलं की पुढच्या ज्यावेळेस आम्ही ब्रिज दुसऱ्याही ब्रिजचं काम चालू आहे ते साधारण डिसेंबर एंडपर्यंत होईल. ते चालू झाल्या ते पूर्ण झाल्यानंतर तिथं त्याच्यातल्या ज्या काही किरकोळ त्रुटी आहेत त्या तिथं दुरुस्त करायचा निर्णय घेतला गेलेला आहे.
भिडे पुलाचं काही ऑडिट करणार आहेत दादा?
भिडे पुलाच्या संदर्भामध्ये फार जुने पूल आहेत. मागं तुम्हाला आठवत असेल, महाराष्ट्रामध्ये काही बाबतीमध्ये दुर्घटना घडल्यानंतर असं कळवण्यात आलेलं होतं प्रत्येक महानगरपालिकेला, पी डब्ल्यू डीला आणि सगळ्यांना की ज्यांच्या ज्यांच्या एरियामध्ये जे ब्रिजेस आहेत, मग पी डब्ल्यू डीच्या मालकीचे जे असतील ते पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करावं.
जिथं कॉर्पोरेशन असेल तिथं कॉर्पोरेशनच्या कमिशनरांनी त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं, कारण आपल्याला माहिती आहे हे आता ब्रिजेस इतके उंच केलेले आहेत की कितीही नदीला पाणी आलं तरी लोकांना कुठल्याच पाण्याचा त्रास होणार नाही. त्याबद्दलची काळजी हर्डीकर आणि त्यांच्या सगळ्या टीमनी घेतलेली आहे. आणि त्यावेळेस मी विचारलं, कारण परवा मागच्या ट्रिपला मी खडकवासल्याच्या खालचा ब्रिज आहे तिथून ते खालचे फोटो पण माझ्याकडे आहेत, त्याची जरा दुरावस्था झालेली आहे, तर तिथं काय आपण दुसरा पर्याय करू शकतो त्याबद्दलची चर्चा झाली. कारण तोही पूल फार महत्त्वाचा आहे, कारण तिकडं आपले खडकवासल्याची चौपाटी आहे, त्या चौपाटीला इकडनं नांदेड सिटीच्या ह्या बाजूने लोक जात असतात, तर तिथं त्यांना त्याचा प्लॅन एस्टिमेट करायला सांगितलेलं आहे. ते म्हणले आम्हाला जलसंपदाची जागा लागेल. जलसंपदाच्या संदर्भात गुणालेंशी बोलणं झालेलं आहे, E D M K V D C, पण मला त्याच्याबद्दल विखे पाटील साहेबांशी पण बोलावं लागेल. मी ते त्यांच्याशी बोलणार आहे, एकदा एक्झॅक्ट किती जागा लागते.
आपण बघतोय पुण्यातल्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती भाष्य करतायत उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि पालकमंत्री या नात्यानं पुण्यामध्ये वेळोवेळी ते पाहणी करत असतात. पिंपरी चिंचवडला जाण्यापूर्वी हार्डीकर म्हणून जे अधिकारी आहेत त्यांनी या नव्यानं झालेल्या पुलाची पाहणी करण्यासाठी त्यांना तिथे बोलावलं होतं आणि त्यानंतर त्यांनी पाहणी केली.